मला आता वरती जायचं आहे आणि वरती असलेल्या पांडवकालीन प्राचीन गुहा बघायच्या आहेत. नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय शंभूराजे. आज मी तुम्हाला एक असे प्राचीन मंदिर दाखवणार आहे. हे मंदिर दोन हजार वर्षापूर्वीपेक्षा जास्त प्राचीन असून पांडवकालीन मंदिर आहे. हे मंदिर कोणीही बांधलेले नसून सह्याद्रीचा काळा दगड फोडून गुहा बनवलेल्या आहेत आणि त्या गुहेंच्या आतमध्ये शंभू महादेवाचं रामलिंग मंदिर आहे. जेव्हा आपण मंदिर परिसरामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्याला अनेक गुहा बघायला मिळतात आणि गुहेमध्ये गेल्यानंतर आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन पण होते. तुम्ही म्हणाल बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन कसे होणार, तर असे होणार, गुहेमध्ये गेल्यानंतर आपल्याला शंभू महादेवाच्या बारा पिंडी दिसतात आणि त्या पिंडींचे दर्शन घेतल्यानंतर आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचे पण दर्शन होते. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मंदिर सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी असलेल्या घनदाट जंगलामध्ये आहे. जेव्हा आपण तिथे जातो तेव्हा आपल्याला अनेक गुहा बघायला मिळतात आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा सह्याद्री पर्वतामधून पाणी वाहत मंदिरामध्ये जाते आणि गुहेमधून शंभू महादेवाच्या पिंडीवर पडते, हे सर्व बघितल्यानंतर आपल्याला असे वाटते जणू काय हा निसर्ग प्रत्यक्ष शंभू महादेवाचा अभिषेक करत आहे. अशा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेल्या प्राचीन मंदिराला आपण भेट द्यायची आहे आणि तिथे जाऊन शंभू महादेवाचे दर्शन पण घ्यायचे आहे. हे मंदिर तुम्हाला बघायचे असेल तर कोल्हापूर जिल्ह्यातील पळसंबे गावामध्ये यावं लागेल आणि पळसंबे गावापासून तीन किलोमीटर अंतर चढून वरती आल्यानंतर आपल्याला सह्याद्री पर्वत दिसतो आणि सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी घनदाट जंगल आहे आणि त्या जंगलामध्ये प्राचीन गुहा आहेत. त्या गुहा पाण्यामध्ये असल्यामुळे बघण्यासाठी अतिशय चांगले आहेत. तर चला मित्रांनो, हर हर महादेव म्हणून शंभू महादेवाच्या मंदिर परिसरामध्ये प्रवेश करूया आणि शंभू महादेवाचे दर्शन घेऊया. आपल्याला आता ह्या शिड्या उतरून खाली जायचं आहे आणि या घनदाट जंगलामध्ये असलेले रामलिंग मंदिर बघायचे आहे. वरती सह्याद्री पर्वत आहे. त्या सह्याद्री पर्वताच्या पायथ्यापासून वरतीपर्यंत घनदाट जंगल आहे आणि या सह्याद्री पर्वतामधून जे पाणी वाहत येते त्या पाण्याचा आवाज तुम्हाला येत असेल. बघा, भरपूर पाणी आहे आणि ह्या पाण्यामध्ये पांडवकालीन गुहा आहेत आणि या गुहामध्ये शंभू महादेवाचं रामलिंग मंदिर देखील आहे. समोर तुम्हाला एक गुहा दिसत असेल, बघू शकता तुम्ही. अखंड दगडामध्ये ही गुहा बनवलेली आहे. इथून या परिसराला सुरुवात होते आणि या ठिकाणी सर्वत्र काळे दगड आहेत. तुम्ही बघू शकता महादेवाचे दर्शन घेण्यासाठी भरपूर भाविक या ठिकाणी आलेले आहेत. गर्दी भरपूर आहे आणि ह्या पाण्यामधून आपल्याला पुढे जाऊन शंभू महादेवाचे दर्शन घ्यायचे आहे. त्यासाठी आपल्याला त्या प्राचीन गुहेमध्ये प्रवेश करायचा आहे. तुम्ही बघू शकता ही आहे ती प्राचीन गुहा. त्या गुहेमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला शंभू महादेवाच्या बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन होणार आहे. आता आपण चालत ह्या पाण्यातून जाऊया आणि शंभू महादेवाचे ह्या गुहेमध्ये जाऊन दर्शन घेऊया. मित्रांनो बघू शकता तुम्ही, या ताई पुढे जाण्यासाठी घाबरत आहेत, पाण्यामधून पुढे जाण्यासाठी. तरीसुद्धा आपल्याला त्या पाण्यामधून पुढे जावं लागेल, कारण या या कारण शंभू महादेवाचे दर्शन सहजासहजी आपल्याला होणार नाही. बघा या ठिकाणी पहिली शंभू महादेवाची पिंड आहे. अशा बारा पिंडी या गुहेमध्ये आहेत. या गुहेमधून मी आता आतमध्ये आलेलो आहे आणि तुम्हाला आता बारा पिंडी दाखवतो. बघा, ही एक पिंड आहे, ही दुसरी आहे, ही तिसरी आहे, समोर चौथी आहे आणि बाकीच्या पिंडी या ठिकाणी आहेत. बघा, ही पाचवी पिंड आहे, ही सहावी आहे, समोर सातवी आहे, त्या ठिकाणी आठवी आणि बाकी चार ह्या शंभू महादेवाच्या मेन पिंडीच्या साईडला आहे. आणि तुम्हाला मी म्हटलं होतं या ठिकाणी निसर्ग प्रत्यक्षात शंभू महादेवाच्या पिंडीवरती पाण्याने अभिषेक करतो. बघा, हे पाणी शंभू महादेवाच्या पिंडीवर पडत आहे. हे सर्व बघितल्यानंतर आपल्याला असं वाटतं जणू काय हा निसर्ग शंभू महादेवाला अभिषेक घालत आहे. बघा मित्रांनो, ही प्राचीन गुहा सह्याद्रीचा काळा दगड फोडून आतमध्ये बनवलेले आहे आणि या गुहेमध्ये पाणी भरपूर आहे. मित्रांनो, शंभू महादेवाचे दर्शन घेऊन मी आता गुहेमधून बाहेर आलेलो आहे. बाहेर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी सर्वत्र काळे दगड दिसतील आणि ह्या काळ्या दगडामधून सह्याद्रीच्या पर्वतामधून जे पाणी वाहत खाली पडते या ठिकाणी एक लहान धबधबा आणि अतिप्रिय धबधबा तयार होतो. तुम्ही बघू शकता हा धबधबा सह्याद्रीमधून वाहत वाहत खाली आलेला आहे आणि हा नजारा बघा मित्रांनो, हे सर्व आपल्याला सह्याद्रीच्या सानिध्यामध्ये आल्यानंतरच बघायला मिळते. आणि ही वाट, हा डोंगर, ह्या गुहा सर्व ॲडव्हेंचर आहेत, तरीसुद्धा या ठिकाणी भरपूर भाविक शंभू महादेवाचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. आता आपण आणखी वरती जाऊन बघूया वरती किती गुहा आहेत आणि त्या कशा बनलेल्या आहेत. त्यासाठी आपल्याला त्या दगडांच्या मधून वरती जावं लागेल आणि वरती जाऊन आणखी असलेल्या गुहा बघाव्या लागतील. तर चला मित्रांनो, हा ॲडव्हेंचरने भरलेला प्रवास पूर्ण करत वरती जाऊया आणि वरती जाऊन असलेल्या प्राचीन पांडवकालीन गुहा बघूया.
मला आता वरती जायचं आहे आणि वरती असलेल्या पांडवकालीन प्राचीन गुहा बघायच्या आहेत. बघू शकता तुम्ही, हे पाणी कसे वाहत वाहत त्या सह्याद्रीच्या काळ्या दगडामधून खाली निघालेले आहे आणि हे भाविक माझ्या मागून आता वरती येत आहे. वरती जाण्यासाठी पूर्ण प्रवास ॲडव्हेंचरने भरलेला आहे. बघा, ह्याच्यावरून पाय देत आपल्याला वरती जावं लागणार आहे. तरीसुद्धा ह्या दगडावरून चालणे म्हणजे खूप मोठ्या ॲडव्हेंचरचा सामना करण्यासारखे आहे, कारण या दगडावरती भरपूर शेवाळी आहे आणि या शेवाळीवरून पाय असा घसरतो. बघा, तिथून चालताना लक्षपूर्वक आणि सावधगिरी बाळगून चालावे लागते. बघा मित्रांनो, मी आता वरती आलेलो आहे आणि तुम्हाला हा नजारा दाखवत आहे. हा नजारा बघून तुम्हाला वाटलं असेल की आपल्या सह्याद्रीमध्ये बघण्यासाठी भरपूर काही असतं. आता वरती जायला वाट कुठे आहे हे आता मी बघतो, कारण वरती असलेल्या दोन मोठ्या पांडवकालीन गुहा आपल्याला बघायच्या आहेत. त्यासाठी या दगडामधून आपल्याला जावं लागणार आहे आणि पाय भरपूर घसरत आहेत मित्रांनो. दगडाच्या फटीमध्ये जर पाय गेला तर मार जोरात लागतो. बघा, मी खालून, खाली एक भाविक आहेत, तिथून चालत चालत वरती आलेलो आहे. ह्या दगडांचा कसा तरी सामना करत मी वरती आलेलो आहे आणि मला अजून वरती जावं लागणार आहे. मी प्रवास कसा तरी करत वरती आलेलो आहे. बघू शकता तुम्ही मित्रांनो. आणि ह्या दगडावरून पाय असा जोरात घसरत आहे की आपल्याला सपोर्ट मिळत नाही, तरीसुद्धा मी कसा तरी हा मार्ग पुरा करत आलेलो आहे, कारण मला ह्या प्राचीन गुहा बघायच्या आहेत. तुम्ही बघू शकता निसर्गाने बनवलेले हे वेल. आता मला इथे वेल भेटलेले आहेत. ह्या वेलांचा सहारा घेत मी आता वरती जाणार आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या दगडामधून, ह्या पाण्यामधून मी कसा तरी वरती आलेलो आहे, कारण या ठिकाणी दगडावरून चालताना आपल्याला ग्रीप भेटत नाही. हे दगड काळे दगड असल्यामुळे आणि ह्या दगडावरून पाणी वाहत असल्यामुळे आपल्याला पायांसोबत हातांचा पण सहारा घेत वरती यावं लागतं. तुम्हाला दिसत असेल मी या दगडावर कसा चढत आहे. आणि फायनली मी या ठिकाणी पोहोचलेलो आहे, ज्या ठिकाणी पांडवकालीन दोन अशा गुहा आहेत त्या आपल्याला बघायच्या आहेत आणि या गुहा कशा बनलेल्या आहेत हे देखील बघायचं आहे. तर चला मित्रांनो, या निसर्गाच्या आणि या घनदाट सानिध्यामध्ये असलेल्या ह्या दोन पांडवकालीन प्राचीन गुहा बघूया. तुम्ही बघू शकता ही पहिली गुहा आहे आणि या गुहेमध्ये प्रवेश करण्यासाठी आपल्याला ह्या दगडामधून आणखी प्रवास करावा लागणार आहे. मी जेव्हा मंदिर परिसरामध्ये प्रवेश केला तेव्हा माझा पाय दगडांच्या फटीमध्ये गेला आणि अंगठ्याला जोरात मार लागलेला आहे मित्रांनो, कारण या दगडावरून पाय घसरतील याचा अनुभव मला नव्हता. पण मी आता या पहिल्या गुहेमध्ये आलेलो आहे. बघू शकता तुम्ही ही प्राचीन गुहा कशी आहे. बघा मित्रांनो, आतमध्ये चार दरवाजे आहेत. हा एक आहे, हा एक आहे, हा एक आहे आणि ज्या दरवाजातून मी आत तुम्हाला हा व्हिडिओ बनवून दाखवत आहे हा एक दरवाजा आहे. हा मेन दरवाजा आहे आणि ह्या दरवाजाच्या बाहेर ही कमानी दोन खांबांनी बनवलेली आहे आणि दुसरी गुहा या ठिकाणी आहे. तुम्हाला दाखवतो ही पण गुहा कशी आहे. बघा मित्रांनो, ही दुसरी गुहा आहे. आतमध्ये अंधार असल्यामुळे मी आतमध्ये काय जाऊ शकत नाही, पण आतमध्ये आपल्याला एक पाषाण दिसत आहे, काळे पाषाण. आणि बघा ह्या कशा गुहा बनवलेल्या आहेत बघा, काळ्या दगडांना जोड देत देत वरती ह्या गुहा बनवलेल्या आहेत आणि या गुहेच्या एका साईडला पाण्याने भरलेला ओढा वाहत आहे. बघा मित्रांनो, किती मोठमोठे दगड आहेत आणि ही गुहा बघा, ही गुहेचे खांब बघा आणि या खांबावरती डिझाईन असलेली बघा. आणि मेन दरवाजावरती या ठिकाणी गणपती बाप्पाची मूर्ती बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, म्हणजे बनवली असणार. मित्रांनो, मी कसा तरी चालत चालत या प्राचीन पांडवकालीन गुहेजवळ पोहोचलो आणि इथे असलेल्या दोन मोठ्या प्राचीन गुहा मी तुम्हाला दाखवल्या. इथंपर्यंत पोहोचण्यासाठी मला निसर्गाच्या ॲडव्हेंचरने भरलेल्या रोडशी सामना करावा लागला. वरती चढत असताना खूप मोठमोठे दगड होते, दगडावरून पाणी वाहत असल्यामुळे दगडावरती शेवाळ्या होत्या आणि पाय दिला की पाय सटकत होता, त्यामुळे मी पायासोबत हातांचा बी सहारा घेत वरती आलो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे पाणी वाहत आहे त्या पाण्यामध्ये जोक आहेत, जोकमध्ये बारीक बारीक किडे असतात, ते जेव्हा आपल्या शरीराला चिकटतात ते रक्त पिऊन मोठे होतात. त्यांचा सामना करत आणि जोक काढत काढत मी वरती आलो आणि या ठिकाणी निसर्गाच्या सानिध्यामध्ये असलेल्या सह्याद्रीच्या काळ्या पाषाणापासून बनलेल्या या प्राचीन गुहा दाखवल्या. या ठिकाणी खूप सुंदर निसर्ग आहे.
बघा मित्रांनो, रिमझिम पाऊस पडत आहे, एकदम गार वातावरण आहे, तरी सुद्धा मला घाम आलेला आहे. याचं कारण वरती येत असताना मला खूप त्रास झाला, पण मजा पण खूप आली, कारण ॲडव्हेंचरने भरलेल्या मार्गाने वरती येत असताना आपल्याला त्रास पण होतो आणि मजा पण येते. तर चला मित्रांनो, आणखी काय या ठिकाणी आहे का बघूया आणि या सह्याद्रीचा एकदम मस्त एन्जॉय करूया. बघा मित्रांनो, ह्या जंगलामध्ये किती मोठमोठे दगड आहेत. आम्ही ह्या जंगलांचा फक्त पाच पर्सेंट भाग चढून वरती आलेलो आहे, कारण आम्हाला ह्या पांडवकालीन गुहा बघायच्या होत्या. ह्या प्राचीन गुहा मी दाखवल्या आणि खाली असलेले रामलिंग मंदिर पण तुम्हाला दाखवले. आणि हे जंगल किती घनदाट आहे बघा, तुम्ही बघू शकता. ह्या घनदाट जंगलामध्ये आत जाण्यासाठी पण मार्ग नाही. हे झाडे, ही झुडपे एकमेकाला एवढे चिकटलेले आहेत की तुम्ही आतमध्ये पण जाऊ शकत नाहीत. आणि या दगडावरून तुम्ही आत जाण्याचा प्रयत्न केला तर तुमचे पाय घसरणार आणि तुम्ही जोरात पडणार. त्यामुळे सोबत येताना कोणाला तरी घेऊन या, एकटे या मार्गाने प्रवास करणे शक्य नाही. खूप ॲडव्हेंचरने भरलेला हा मार्ग आहे, त्याचा सामना आपल्याला करावा लागतो, तेव्हाच या सह्याद्रीची आपल्याला ओळख होते. मित्रांनो, आज मी तुम्हाला कोल्हापूर जिल्ह्यातील पळसंबे गावाच्या वरती असलेला सह्याद्री पर्वत आणि सह्याद्री पर्वताच्या पायथ्याशी असलेले घनदाट जंगल आणि त्या जंगलामध्ये असलेल्या प्राचीन गुहा आणि त्या गुहेमध्ये असलेले प्राचीन रामलिंग मंदिर दाखवले. या ठिकाणी असलेल्या बारा शंभू महादेवाच्या पिंडी दाखवल्या, त्यामुळे आपल्याला बारा ज्योतिर्लिंगाचे पण दर्शन झाले. आणि या ठिकाणी असलेले मोठमोठे दगड आणि त्या दगडामधून वाहणारे पाणी आणि या पाण्यामध्ये असलेले जोग हे सर्व काही दाखवले. इथला सुंदर निसर्ग दाखवला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवनवीन मराठी व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबून नोटिफिकेशन ऑन करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद. जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वती पते, हर हर महादेव.